हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर बघू शकता किती छान असे बेसन लाडू झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असे एकसारखे लाडू झालेले आहेत. तर बघा, आणि लाडू आहे ना आळ्याला चिटकणार नाही किंवा तोंडाला असे चिकट होणार नाही, तोंडात खाताना लगेच विरघळणार आणि खायला पण खूप छान असे खुसखुशीत झालेले आहेत. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी काय केलं आहे, मी चाळणी घेतलेली आणि मोठं छान असं पा हे घेतलेलं, कोपर म्हणतात गावकडे याला, तर मोठी परात म्हण घेतलेली आणि बेसन घेतलेलं आहे. बेसन आहे ना आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मी काय केलं आहे इथं चाळणीनं आहे ना, तर चाळणीनं आहे ना मी वाटीनं मोजून घेते आणि चाळणीनं चाळून घेते. तर आधी मी एक वाटी टाकलेलं आणि नंतर ही दुसरी वाटी. तर छान असं चाळून घेतल्यानं का होणार आहे, गाठी वगैरे होणार नाहीत जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा. तर खूप छान असे खुसखुशीत लाडू होतात आणि जे काही कचरा वगैरे असेल गिरणीतून दळून आणताना ते पण निघून जाणार किंवा डाळीच्या किंवा कण असतात मोठे मोठे ते पण निघून जाणार. तर दोन वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं पिस्त्याचे काप आहेत, जायफळ आहे आणि वेलची आहे. तर हेच गोष्टी एवढ्याच टाकणार आहे आणि साखर पावडर, बस, जास्त वगैरे काही टाकणार नाही आहे. तर तूप घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथं वितळलेलं तूप नाही आहे, गरम केलेलं नाही आहे, घट्ट तूप आहे, म्हणून मी हे अर्ध वाटी घेतलेलं आहे. कारण गरम केलं ना तर तेच पाऊण वाटी होणार आहे. तर आता मी काय केलं आहे, थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. आधी मी अर्धं तूप टाकलं आहे आणि अर्धं ठेवून दिलं वाटीमध्ये. तर आता काय करणार, तूप गरम होत आहे तोपर्यंत आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. तर दोनच वाटी मी बेसन घेतलेलं आहे म्हणून एकदमच भाजून घेत आहे. जर तुम्ही जास्त भाजणार असाल तर थोडं थोडं करून भाजा, चांगलं मस्त छान असं. तर बघा दोन वाटी बेसनसाठी मी अर्ध वाटी तूप घेतलेलं. एक वाटी म्हणजे ते पाऊण वाटी होतेच, शिजलेलं असल्यामुळे गरम करून घेतलं की पाऊण वाटी होणारच आहे ते. तर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी आधीच सांगते तुम्हाला, एकदम बारीक गॅसवर भाजायचं आहे आपल्याला, मीडियम गॅसवर. आणि बघा मी गॅस पण कमी केलेला. तर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं लागतील याला भाजायला जास्तीत जास्त. तर छान असं बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा बारीक गॅस आहे, मी आधी पण दा सांगितले, नंतर पण दाखवत आहे तुम्हाला. तर मोठ्या गॅसवर आपल्याला भाजायचं नाही, बारीक गॅसवरच भाजायचं आहे. तर पंधरा मिनटं, जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात त्याला भाजायला. जेवढं छान बेसन भाजलं जाईल ना तेवढे छान असे लाडू होतात आणि खायला पण खूप टेस्टी होतात आणि सुगंध येते. जायफळ टाकल्याने ना बेसन लाडूला खूप छान असं सुगंध येते, टेस्ट येते.
त्यामुळे तुम्ही नक्की जायफळ टाका. आणि बघा छान असं बारीक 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 गॅसवर आपल्याला छान असं मिक्स करत भाजायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते बेसनाच्या गाठी होणार नाहीत. तर असं प्रेस करून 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 छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा मी काय केलं आहे, छान असं भाजून घेते आणि तुम्हाला तेवढ्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, कुठला स्किप वगैरे न करता, जेणेकरून तुम्हाला पूर्ण रेसिपी दिसणार. तर छान असं भाजून घेते आणि फराळामध्ये मी काय काय करते ते पण सांगणार आहे. तुम्ही काय काय बनवता नक्की कमेंट करून सांगा. तर मी चिवडा बनवणार आहे यावेळेस. तर चिवडा मुलांना, एका मुलाला मुरमुऱ्याचा आवडतो, एकाला पोहेचा आवडतो, तर असे दोन चिवडे बनवणार आहे. परत करंजा बनवणार आहे, शंकरपाळी, चकली, शेव, हेच नॉर्मल जे असते ते, आणि रवा लाडू आणि बेसन लाडू. तर तुम्हाला नक्की सगळे रेसिपी बघायचे असतील तर तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ आले ना, म्हणजे मी जेव्हा पण पोस्ट करणार ना ते तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि बेल आयकनला क्लिक केलं ना तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे सगळे रेसिपी दिसणार. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा बरं का. तर चला पूर्ण आपण भाजून घेते बारीक गॅसवर. तर मी थोडं तूप टाकून घेतले, थोडं कमी वाटत होतं मला, जे म्हणजे काय करायचं थोडं थोडं टाकायचं, दोन तीन मिनटं झाले, चार पाच मिनटं झाले की थोडं थोडं करून बेसनमध्ये तूप ॲड करायचं. तर बघा मी इथं काय केलं आहे, दुसरा चम्मच घेतला आहे, जेणेकरून बेसन आहे ना छान असं दाबून असं प्रेस करून आपण भाजून घेऊ शकतो एकसारखं म्हणून. तर दुसऱ्या चम्मचनं मी छान असं भाजून घेते आणि बघा बेसनचा कलर पण थोडा थोडा चेंज होत आहे. तर याला पंधरा वीस मिनटं लागतात, मी आधी पण सांगितले. आता राहिलेलं सगळं मी तूप टाकून घेते आणि थोडंसं कमी झालेलं बेस तूप तर मी परत दोन तीन चम्मच ॲड केलेलं, छोटे चम्मच. तर यातलं आहे ना पूर्ण तूप निघायसाठी मी बेसन टाकत आहे, जेणेकरून थोडंसं तूप राहिलं नको आणि पूर्ण तूप निघायला, कारण घासताना पण पहिले तेलकट भांडे होतात त्याच्यामुळे. तर बघा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा तूप आहे ना रिलीज व्हायला चालू झालेलं आहे. तर बेसन बघा तुम्हाला थोडंसं हे झालेलं दिसते, तर तूप आहे ना रिलीज होत आहे, म्हणजे निघत आहे त्यातनं. तर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं बेसनचा कलर पण चेंज झालेला आहे. मग अशी असं पांढरा पांढरा दिसत होता, आता पिवळा पिवळा दिसत आहे. तर <clears throat> चला तर मग आता हे दिवाळीचे दिवाळीनंतर तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत, कारण काय दिवाळीमुळे ना कामाची एवढी गडबड, परत मुलं घरी, परत एडिटिंगला मला वेळच नाही मिळाला व्हिडिओ एडिटिंग करायला, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ना दोन तीन दिवस कधी आले नाहीत, कधी आले असं झाले. तर मग आता तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत दिवाळीनंतर, तर डेली ब्लॉग येणार आहेत. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर असं चला मग आता बेसन भाजून घेऊया. तर बघू शकता तूप किती छान रिलीज होत आहे आणि तूप आहे ना माझं थोडं कमी पडलं तर मी अजून टाकणार आहे थोडंसं.
आणि बेसन पण छान भाजून होत आहे. तर आरामात त्याला पंधरा वीस मिनटं लागतात. पंधरा वीस मिनटं झाले ना तर छान असं बेसन भाजून होते. तर बघू शकता किती छान असा कलर येत आहे त्याला. आणि याच्यात आहे ना जास्त काही टाकत नाही बसायचं. पिस्ते किंवा आपलं वेलची जरी टाकली ना तुम्ही तरी बस होते. आणि मनुके वगैरे जे काय होते मग जास्त दिवस जर लाडू राहिले ना तर वास येतो त्याचा, म्हणून मग जास्त काही टाकायचं नाही. पिस्त्याचे तुकडे टाकायचे थोडेसे आणि वर डेकोरेट म्हणून तुम्ही हे पण लावू शकता काय मनुके. तर बघा बेसनमधलं छान असं तूप रिलीज होत आहे आणि छान कलर पण चेंज झालेला आहे. तर बघा मी चम्मच कढई आहे ना फार गरम झालेली, कारण पंधरा वीस मिनटं म्हटलं तर. आणि चम सांडशीनं पकडून छान असं बेसन मिक्स करत राहायचं. मिक्स एवढ्यासाठी ना सारखं सारखं मिक्स करत राहिलं ना, त्याला चम्मच देत राहिलं ना तर ते खालून जळणार नाही. तर खालून काय होते, जळते बेसन जळायला काहीच वेळ लागत नाही. दोन मिनटं जर तुम्ही इकडे तिकडे काय हे केलं ना, चम्मच दिला नाही ना, तर लगेच बेसन जळायला चालू होतं खालून. तर बघा किती छान असं बेसन भाजून झालेलं आहे. इथं आहे ना तुम्ही दूध पण टाकू शकता, पाणी पण वापरू शकता, तर पण मी काही वापरलेलं नाही. मला साधे नॉर्मलच लाडू बनवायचे आहेत आणि तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा. खूप छान असे बेसन लाडू होतात जे की आ आडाला चिपकणार नाहीत आणि खाताना पण खूप खा म्हणजे खावं खावंसं वाटणार असे लाडू तयार होतात. बघा किती छान असं तूप रिलीज झालेलं आहे. तर अजून एक दोन मिनटं असं त्याला छान असं भाजून घेऊया. जास्त वेळ नाही भाजायची गरज, पंधरा ते सतरा मिनटं बस झाले. जास्तीत जास्त वीस मिनटं बारीक गॅसवर केलं तुम्ही तर, आणि मीडियम गॅसवर जर केलं तर पंधरा मिनटं जास्त झाले. तर बघू शकता तर छान असं भाजून घेत आहे मी. आणि दिवाळीची वगैरे खरेदी झाली का तुमची वगैरे? तर माझी पण जरा आलेली. तर मी एक दिवस दिवाळीच्या एक दिवस आधी गेलेले शॉपिंग करायला, कारण फराळ वगैरे, परत मिस्टरांची पण सुट्टी नव्हती, तर हेच गोष्टी चाललेल्या आहेत. तर मग फराळाचं म्हणजे सॉरी आपलं हे राहिलेलंच शॉपिंग राहिलेली. तर आता इथं छान बेसन वगैरे भाजून झालेलं आहे. याच्यातच आपल्याला काय ॲड करायचं आहे, वेलची आणि जायफळ. तर इथंच मी टाकून घेतले वेलची आणि जायफळ. तर म्हणजे जेणेकरून काय होणार, थोडं राहिलेलं बेसन ते पण छान भाजून होणार आणि वेलचीचा पण सुगंध सगळ्या बेसनाला लागणार आणि जायफळचा पण सगळा सुगंध लागणार बेसनाला. तर असं वेलची आणि बेस आपलं जायफळ टाकून आहे ना दोन मिनटं भाजून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळं सु छान असं एकसारखं भाजल्या जाते आणि एकसारखी वेलची आणि जायफळ पूर्ण बेसनला लागेल. तर बघू शकता छान असं भाजून झालेलं आहे. तर मी आता तेच मगाचंच ताट घेतलेलं मोठं आणि बघा बेसन काढून घेत आहे. तर जास्त असं क हे पण नाही, सुकं पण नाही आणि जास्त ओलं पण नाही. तर बघा की छान असं बेसन झालेलं आहे. जर तुम्ही हेच जर बेसन रात्रभर ठेवून दिलं ना असं झाकून, तर त्याचं सकाळी जर दहा मिनटं अजून भाजून ठेवलं ना तर अजून खूप छान असे लाडू होतात. पण माझ्याकडे वेळ नव्हता, मला परत उद्या सकाळी पण फराळाचं बनवायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे मी काय केलं काही ठेवलं नाही. आणि काढून घेतलं. आता हे काय करायचं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पाच दहा मिनटं जेवढं हाताला सहन होईल तेवढं थंड होऊ द्यायचं आहे. जास्त गार पण नको होऊ देऊ, म्हणजे काय होणार, पिठी साखर छान मिक्स नाही होणार, मग लाडू बांधायला वेळ लागेल. तर काय करायचं, पाच मिनटं असं हाताला भाजेल असं नॉर्मल गरम थंड होईपर्यंत आपल्याला हे पाच दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर बघा पाच दहा मिनटं झालेलं आणि हात म्हणजे पकडलं जाते हातात. तर ज्या वाटीने मी बेसन बाई मोजून घेतलं ना त्याच वाटीने पिठी साखर घेणार आहे. तर आता तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही साखर वापरू शकता. तुम्हाला कमी गोड असेल तर एक वाटी वापरा, जास्त गोड हवं असेल तर दोन वाटी वापरा. तर मी दोन वाटी बेसनला दोन वाटीच पिठी साखर घेतली, कारण काय जास्त गोड कोणी खात नाही, पण जे केले ना पदार्थ मग ते गोडच पाहिजेत, कमी गोड कोणी खात नाही असं आहे. म्हणजे गोड कोणी खात नाही सहसा करून, पण काय केलं एखादा गोड पदार्थ तर तो गोडच पाहिजे, जास्त का कोणी केला ना तर कोणीच खात नाही, मुलं तर तोंडसुद्धा लावत नाहीत फिक्कं झालं की, त्याच्यामुळे मी गोडच करणार आहे. तर बघू शकता दोन वाटी बेसन हे आपलं साखरपीठ टाकलेलं आणि साखरेचे हे पिठी साखर मी विकतच आणलेली डीमार्टमधून. तर त्याच्यात आहे ना थोडेसे अशा हे होते पिठाचे ते गाठी तयार होतात ना तसं, तर त्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बेसन आहे ना बेसनात पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता असं हाताने चोळून चोळून छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून साखर आणि बेसन एकसारखं होते. तर इथे तुम्हाला खूप पांढरं पांढरं दिसत असेल, पण चोळून चोळून झाल्यानंतर बघा किती छान झाले. बघा लाडू तूप जेव्हा कधी करते, जेव्हा आपण असे लाडू जोडतो ना लगेच गोळा तयार होते ना हातात, म्हणजे आपलं तूप परफेक्ट झालं आहे. जर गळा होत नसेल ना गोळा असा, तर तुम्ही काय करा थोडंसं एक चम्मच हे टाका, तूप टाका परत. तर मी असं पिस्ता लावून लावून छान असं गार्निश करून लाडू वळत आहे. बघा लगेच ओढले जातात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त कष्ट पण करावे लागत नाहीत. तर बघा किती छान असे ओळल्या जात आहेत. आणि डेकोरेशन डेकोरेट म्हणून त्याला मी काय केलं आहे, एक एक पिस्ता लावते. तर बघा किती छान असे लाडू ओढत आहेत. तर दोन दोन हाताने ओढत आहे मी. तर बघा आवड बघा किती छान असे लाडू झालेले आहेत. याच्यात तुम्ही फूड कलर पण वापरू शकता. जेव्हा आपण बेसन भाजत असतो ना तेव्हाच काय करायचं, पाण्यात थोडासा फूड कलर घ्यायचा आणि बेसन भाजते नाही तेव्हा आता आपल्याला बंद करायचं दोन मिनटांना, तेव्हा आपण बघा किती छान असे लाडू झालेले आहेत. तेव्हा आपल्याला ते बेसनात फूड कलर टाकायचा आहे. तर चला मी काय केलं आता हे सगळं पिस्ते आहेत ना असे मिक्स करून घेतले आणि लाडू जोडून घेते, म्हणजे जेणेकरून खाताना वरतीच नको अंदर पण एखादा पिस्ता आला ना खाताना खाताना लाडू खाताना सॉरी तर लाडू जेव्हा आपण खातो ना तेव्हा असा पिस्त्याचा तुकडा आला ना दाताखाली तर खूप छान टेस्ट लागते, क्रंची असं. तर बघा किती छान असे लाडू वळले जात आहेत आणि कलर पण किती छान आला आहे. मी तर कुठलाच कलर वगैरे वापरलेला नाही. नॉर्मल नॅचरल जे बेसन लाडू असतात ना आपले, म्हणजे जे बनवतो ना आपण बेसनापासून तेच आहे. कुठलंच हळद वगैरे किंवा कलर वापरलेला नाही. तर किती छान असे लाडू वळत आहेत, लगेच वळले जात आहेत, जास्त वेळ लागत नाही, काही नाही, पटकन होतात. तर जास्त तूप पण टाकायची गरज नाही, जेवढ्याला तेवढं. जास्त तुपकट पण असलं की मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे. तर बघा किती छान असे लाडू होत आहेत. आणि बघा तर दोन वाटी बेसनामध्ये नाही म्हणलं तरी वीस वीसक लाडू झाले असतील, जास्त पण कमी नको. आणि खायला पण खूप छान. आणि एक तोडून पण दाखवला मी तुम्हाला की लगेच तुटते, असा चिकट नाही झालेला किंवा जास्त तूप टाकलं ना की मग ते रेलतात लाडू, तसा पण नाही झालेला. नॉर्मल व्यवस्थित असा परफेक्ट असा लाडू झालेला. तर बघा पटापटा ओळला जात आहेत, जास्त वेळ लागत नाही, काही नाही. तर हे मेजरमेंट आहे ना बरोबर आहे. तर बघा किती छान असे लाडू झालेले आहेत. तर तुम्हाला बोललेच मी वीस झाले असतील पण जास्त असतील. तर असो, तो काही विषय नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सब.